संजय सूर्यवंशी यांच्या घरी शाडू मातीच्या गणपतीचे सलग 3 वर्षापासून मूर्ती बनवून गणेश उत्सव साजरा करण्यात येत असतो व दरवर्षी या शाडू मातेच्या गणपतीचे घरीच विसर्जन करण्यात येत असते. संजय तुकाराम सूर्यवंशी, निलेश तुकाराम सूर्यवंशी, राहणार रामचंद्रनगर मार्केट यार्ड या ठिकाणी कॉटन मार्केट मागे राहत असून ते दरवर्षी शाडू मातीच्या गणपती मूर्ती तयार करून गणेश उत्सव साजरे करीत असतात. त्यांचा शाळकरी मुलगा दरवर्षी शाडू मातीपासून स्वतः आकर्षक गणपती मूर्ती तयार करून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करीत असतो. धीरज निलेश सूर्यवंशी असे या मुलाचे नाव असून तो धुळे येथील जैन शाळेच्या इयत्ता 10वीचा विद्यार्थी असून धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ रामचंद्रनगर रहिवासी आहे. धीरज हा गेल्या 3 वर्षापासून स्वतःच्या हाताने शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणपती तयार करीत आहे. विशेष म्हणजे धीरजने तयार केलेली मूर्ती एखाद्या व्यावसायिक मूर्तिकाराप्रमाणे अतिशय आकर्षक असते. मूर्तीला स्वतः रंगरंगोटी तो करत असतो. त्याने या तयार केलेल्या मूर्तीचे बाजारात विकत आणलेल्या मूर्तीपेक्षाही आखीव आणि रेखीव मूर्ती दिसते. धीरजने तयार केलेल्या मूर्तीचे कुटुंबीय मनोभावे प्रतिष्ठापना करतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गणपती मूर्तीचे घरीच विसर्जन केले जाते. धीरजचा पर्यावरणपूरक गणेशोत्सव आदर्श ठरत असून याचप्रमाणे नागरिकांदेखील सदर आदर्श डोळ्यासमोर ठेवत शाडू मातीचाच वापर करून गणेश मूर्ती तयार करावी व घरीच विसर्जन करावे हा संदेश यातून देण्यात येत आहे. आज याच मूर्तीचे गणेश चतुर्थी निमित्ताने गणेशाचे विसर्जन त्यांच्या राहत्या घरी रामचंद्रनगर प्लॉट नंबर 31 तुडाई संपूर्ण सूर्यवंशी परिवारासमवेत विसर्जन करण्यात आले. ज्यात सुरुवातीस या शाडू मातीच्या गणरायाचे पूजन करून आरती करून तदनंतर विसर्जन करण्यात आले. सदर यावेळी संजय तुकाराम सूर्यवंशी, निलेश तुकाराम सूर्यवंशी, राहुल सूर्यवंशी, राकेश सूर्यवंशी, चेतन सूर्यवंशी, धीरज सूर्यवंशी, रोहित सूर्यवंशी, स्थानिक नागरिक सुभाष मराठे आदी सर्वच नातलग मित्रमंडळी तथा सूर्यवंशी परिवार या विसर्जन करतेवेळी उपस्थित होते. यावेळी गणरायास कोरोना पार्श्वभूमीवर साकडे घालण्यात आले, जेणेकरून कोरोना हा विषाणूचा नायनाट व्हावा असे साकडे यावेळेस घालण्यात आले.
मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा. अर्धा लाडू फुटू फुटू करतो.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे मंगल मूर्ती.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
या हो शुभा, या हो. बाकी या ना. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा फुटला. एक दोन, इकडं इकडं या या, ये मागे.
ए दीदी, तिकडे.
या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए, इकडं. कृपा कर तिला, ए, मूर्ती तिकडे. हा. बस. थांब, इकडं. दिसू दे मूर्ती, ए. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मी राहुल संजय सूर्यवंशी, राहणार रामचंद्रनगर, कॉटन मार्केट पाठीमागे. आम्ही दरवर्षी म्हणजे मागील 3 वर्षापासून आम्ही शाडू मातीपासून गणपती आम्ही तयार करतो घरी आणि संपूर्ण कुटुंब आम्ही स्त्रियांची मनोभावे आम्ही स्थापना करतो गणपतींची आणि त्यांचे पूर्ण 10 दिवस गणपती बाप्पांचे आम्ही आरती करतो, आरास मांडतो आणि सर्व कुटुंब आम्ही गणपती बनवण्यासाठी आणि घरीच गणपती विसर्जन करतो, पर्यावरणपूरक. आणि मूर्ती यांनीच तयार केलेली आहे, धीरज निलेश सूर्यवंशी. हा माझा लहान भाऊ आहे.